धनगरान राखली मेंढीने कुळंब्यान बांधली पेंडीने बाळाचा पाळणा. रंगीत संगीत बाळाला झोका देती पाळण्याला हालत डुलत. धनगरान राखली मेंढीने कुळंब्यान बांधली पेंडीने बाळाचा पाळणा. रंगीत संगीत बाळाला झोका देती पाळण्याला हालत डुलत. धनगरान राखली मेंढीने कुळंब्यान बांधली पेंडीने बाळाचा पाळणा. रंगीत संगीत बाळाला झोका देती पाळण्याला हालत डुलत. धनगरान राखली मेंढीने कुळंब्यान बांधली पेंडीने बाळाचा पाळणा. रंगीत संगीत बाळाला झोका देती पाळण्याला हालत डुलत. धनगरान राखली मेंढीने कुळंब्यान बांधली पेंडीने बाळाचा पाळणा. रंगीत संगीत.